नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं गौरीची दुनियामध्ये. आज मी बनवते उरलेल्या चपातीचे चटपटीत नूडल्स. खरं सांगू का, अनेक यूट्यूबर्स म्हणतात की त्यांना स्वयंपाकाची खूप आवड आहे, पण माझं तसं नाही आहे. रोज तोच तोच स्वयंपाक करताना मलाही कधीकधी कंटाळा येतोच, अगदी तुमच्यासारखाच. पण मुलांसाठी काहीतरी नवीन करताना मात्र आनंद मिळतो. हे बनवता बनवता आज मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मी सुशिक्षित आहे. मी आधी बाहेर जॉब कराय जॉबसुद्धा करत होते, पण त्या काळात मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली. जॉबच्या नादात माझ्या लहान मुलाकडे खूप दुर्लक्ष होत होतं. त्याला माझी गरज असताना मी त्याच्यासोबत नसायचे. तो अपराधीपणा मला सतत सतावत होता. शेवटी मी एक मोठा निर्णय घेतला, जॉब सोडण्याचा. केवळ माझ्या मुलासाठी. जॉब सोडला तरी माझी स्वतःची ओळख मला हरवू द्यायची नव्हती. मग विचार केला, घरातूनच असं काय करता येईल, आणि त्यातूनच जन्म झाला Gauri Chi Duniya या चॅनेलचा. इथे रेसिपीज तर असतीलच, पण त्यासोबत मला फिरण्याची खूप आवड आहे. त्यामुळे या चॅनलवर तुम्हाला माझे ट्रॅव्हलिंग ब्लॉग्ससुद्धा शेअर करणार आहे. प्रवासात मिळणार मिळणारे लाईफ लेसन्स म्हणजे जीवनाचे छोटे छोटे धडे मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. कारण आयुष्य हे एका जागी बसून राहण्यासाठी नाही, तर नवीन अनुभव घेण्यासाठी आहे. आता आपण चपातीचे चपातीचे नूडल्स टाकूया आणि त्याच्यावर त्याच्यावर आपण आता यात टाकूया मुलांचा लाडका मॅगी मसाला. पहा किती छान दिसत आहेत आपले देशी नूडल्स. परिस्थिती कोणतीही असो, जसं आपण या उरलेल्या चपातीला नवीन रूप दिलं, तसंच आपण आपल्या आयुष्यातल्या जुन्या गोष्टीतून किंवा अपयशातून काहीतरी नवीन आणि सुंदर घडवू शकतो. नोकरी सुटली तरी माझं काम थांबलेलं नाही. उलट मी आता माझ्या मुलासोबत राहून माझी स्वप्न पूर्ण करते. मैत्रिणींनो, या महिन्यात मला पाचशे सबस्क्राईब पूर्ण करायचे आहेत. तुमचं एक सबस्क्राईब मला ही खात्री देईल की मी घेतलेला निर्णय योग्य होता. तुम्हाला माझी ही धडपड आणि विचार कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Gauri Chi Duniya सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन प्रवास.